राम राम मंडळी, कसे आहात सर्वजण? आज आम्ही आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये हरभरा काढण्यासाठी आणि दुपारचे वाजलेले आहेत एक. खूप ऊन झालेलं आहे, पाहू शकता. आणि या उन्हामध्ये आम्ही हरभरा काढायला आलेलो आहोत. येऊन एक तास झाले. ही माझी मम्मी आणि मी, आम्ही हरभरा काढतोय आणि पप्पा आज पाणी भरतायत. आज लाईट आहे आम्हाला. पहा कसे आमचा हरभरा.
काढ चल फोटो.
दुपारचे वाजलेले आहेत एक. कसं आहे मित्रांनो, शेतामध्ये आम्ही रोज काम करतो, परंतु सारखं कॅमेरा ऑन करून व्हिडिओ काढणे जमत नाही, कारण असं केलं तर कामं राहतील आणि व्हिडिओ होतील. हे पहा, आमच्या शेतामध्ये एक विहीर आहे आणि आता उन्हाळा चालू आहे तरी सुद्धा या विहिरीला एवढं पाणी आहे, पाहू शकता. हे माझे पप्पा आज सकाळपासून शेतामध्ये पाणी भरत होते कडवळाला आणि आता ऊन झालेलं आहे, दुपारचे दीड वाजलेले आहेत. एक दोन सऱ्यांवर पाणी लावून मस्त लिंबाच्या झाडाखाली बसलेले आहेत. त्यांना बोलता येत नाही आणि ऐकू येत नाही. <laughs> हाय फ्रेंड, सर्वांनी आम्हाला सपोर्ट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.